रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात अहिल्यानगर तसेच लासुर स्टेशन येथील आजचे म्हणजे दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नगर येथून. नगर येथे आज छप्पन हजार दोनशे सोळा गोण्यांची आवक आली होती. नंबर एक प्रतीचे कांदे एक हजार तीनशे पन्नास रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर दोन प्रतीचे कांदे आठशे पन्नास रुपयापासून एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे पाचशे पन्नास रुपयापासून आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर चार प्रतीचे कांदे तीनशे रुपयापासून पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त चोपन्न कांदा गोण्यांना एक हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघालेला आहे. नगर येथे सरासरी मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर एक हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे उन्हाळी कांद्याला मिळालेले आहेत. मित्रांनो, नगर येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर लासुर स्टेशन येथे आज चारशे बावन्न वाहनांमधून कांद्याची आवक ही आली होती. लासुर स्टेशन येथे सहाशे रुपयापासून एक हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत आज कांदे विकले आहेत. सरासरी कांद्याचे भाव एक हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा लासूर स्टेशन येथे आज विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.